त्यांचं वय झालंय, त्यामुळं साठी बुद्धी नाटी अशा पद्धतीचं त्यांचं वागणं झालंय. त्यांनी अगोदरही अनेक वादग्रस्त वक्तव्य केलेत. आता शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळा जो सहा जूनला साजरा होतोय तो रद्द करा अशी मागणी करणं म्हणजे त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. आणि ते जर असेच वादग्रस्त वक्तव्य करीत राहिले तर त्यांच्या वक्तव्यावर महाराष्ट्रात बंदी आणली पाहिजे, ही सुद्धा आम्ही एक शिवप्रेमी म्हणून मागणी करतो. तसेच यापुढेही वारंवार वारंवार असंच शिवाजी महाराज असतील किंवा अन्य महापुरुषाबद्दल भिडे गुरुजी बोलले तर त्यांना बांगड्याचा आहेर सुद्धा आम्ही देणार आहोत. आणि आमची विनंती आहे की शिवाजी महाराज हे तिथी नुसार शिवजा शिवराज्याभिषेक सोहळा करायचा आहे का तारखेनुसार करायचा आहे याच्यापेक्षा खूप पुढे आहे. त्यांचं काम या दोन घटनावरून वाद करण्यापेक्षा रोज जरी शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला तरीही त्यांचं काम कितीतरी मोठं आहे. त्यामुळे अशा प्रकारचे वक्तव्य करून समाजात दुही पसरू नये हे सुद्धा मी आपल्या माध्यमातून भिडे गुरुजींना सांगू इच्छितो. आणि अशाच पद्धतीनं त्यांचं वक्तव्य झालं तर त्यांना आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही हे सुद्धा आम्ही आपल्या माध्यमातून सांगतोय.